एकदा एक पेशंट डॉक्टरांना म्हणत होता की डॉक्टर साहेब, माझं ऑपरेशन व्यवस्थित करा हां. तर डॉक्टर म्हणाले, अहो तुम्ही घाबरता कशाला आणि पर्यायानं तुम्ही माझ्यावर अविश्वास दाखवताय, असं कशामुळं? तर पेशंट म्हणाला की कसं तुम्ही ऑपरेशन करणारे डॉक्टर म्हणजे तुम्ही सर्जन, तर सर्जन आणि विसर्जनमध्ये खूप कमी फरक असतो, म्हणून मला असं वाटलं लागलं. डॉक्टर म्हणाले, म्हणजे मला नाही अर्थ कळला याचा. तर पेशंटनं त्यांना समजावून सांगितलं की बघा, की जर तुम्ही माझं ऑपरेशन व्यवस्थित केलं, मी चांगल्या प्रकारे नीट झालो, व्यवस्थित झालो, तर तुम्ही खरे सर्जन ठरणार. पण जर काही तुमच्याकडून चूक झाली, माझं तब्येत बिघडली, मी जर काही समजा बिघडलं, तब्येत गंभीर झाली, काय झाली, तर त्यानंतर माझं तर विसर्जनच होणार ना. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की माझं ऑपरेशन व्यवस्थित करा.